नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहे एका अशा गोष्टीवर जो भारत अमेरिका प्रवासामध्ये शंभर टक्के होतो, तो म्हणजे jet lag. आता बऱ्याच जणांना jet lag म्हणजे काय ते माहिती आहे, पण ज्यांना jet lag म्हणजे काय माहिती नाहीये त्यांच्यासाठी खास आजचा हा व्हिडिओ. तर सगळ्यात आधी jet lag म्हणजे काय हे आपण बघूयात. ज्या वेळेला आपण इंटरनॅशनल फ्लाईट घेतो किंवा लांब पल्ल्याचा कुठला विमान प्रवास करतो त्यावेळेला आपल्या शरीराचं नैसर्गिक घड्याळ बिघडतं. म्हणजे बघा, जेट म्हणजे विमान आणि लॅग म्हणजे गती चुकणं. आता थोडक्यात उदाहरण द्यायचं झालं तर तुमचा मोबाईल जर अचानक दुसऱ्या कुठल्या टाइम झोनमध्ये गेला आणि तो ऑटो अपडेट होतच नाही, तसंच आपल्या शरीरामध्ये एक नैसर्गिक घड्याळ असतं ज्याला body clock असं म्हणतो. हे क्लॉक आपल्याला सांगत असतं की कधी झोपायचं, कधी उठायचं, कधी तुम्हाला जास्त भूक लागलीये, कधी तुमची एनर्जी जास्त आहे. पण ज्या वेळेला आपण एका रात्रीत नऊ ते दहा तास पुढे किंवा मागे असलेल्या देशात जातो त्यावेळेला हे body clock म्हणतं, अरे थांब बाबा, मी अजून ॲडजस्ट झालो नाहीये बरं का. आता jet lag होतो म्हणजे नक्की काय होतं, तर आपल्याला जास्त झोप येते किंवा उलट झोपच लागत नाही, दुपारी डोकं जड वाटतं, विचित्र वेळेला भूक लागते, आपला मूड काही चिडचिडा होतो, थकवा जात नाही. आता काही लोकांना लँडिंग नंतर दोन दिवसात त्यांचा jet lag जातो, तर काहींना आठवडा सुद्धा लागतो सेट व्हायला. आता मी जेव्हा भारतातनं अमेरिकेमध्ये येते त्यावेळेला माझा jet lag हा जास्त दिवस टिकतो, कारण इंडिया जेव्हा रात्री अकरा वाजतात तेव्हा अमेरिकेमध्ये सकाळ असते. म्हणजे तुमचं शरीर झोपायची वेळ आहे असं म्हणतं, पण इथे सगळे कामाला लागलेले असतात आणि सकाळ असते. आता हा jet lag किती दिवस टिकतो, तर साधारण तीन ते पाच दिवस किंवा कधी कधी आठवडा, जसं मी मगाशी म्हटलं. आणि हे अगदी नॉर्मल आहे, हे कुणालाही होतं. आता ज्या वेळेला तुम्ही इंटरनॅशनल फ्लाईटमधनं येणार आहात तर त्यावेळेला लँडिंग झाल्या झाल्या लोकल टाइम जो आहे त्यानुसार झोपायचा प्रयत्न करायचा, रात्रीपर्यंत जागच राहायचं. म्हणजे जो काही तुम्ही जिथे जाणार आहात तिथल्या लोकल टाइमनुसारच तुम्ही झोपायचं. सकाळी वीस तीस मिनिटं बाहेर फिरायचं, म्हणजे body clock हे रिसेट होतं, कारण आपल्याला सूर्यप्रकाश मिळतो. फ्लाईटनंतर जास्तीत जास्त पाणी प्यायचं, कारण jet lag बरोबर बॉडी डिहायड्रेट पण होते. आणि हलकासा व्यायाम करायचा, थोडंसं चाललं तरी पुरेसं असतं. तर असं आहे हे सोप्यात सोपं जेटलॅगचं एक्सप्लेनेशन. तुम्हाला कधी असा jet lag झालाय का हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.